या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
माघ पौर्णिमेला ठिकठिकाणी खंडेराव महाराजांची यात्रा पार पडत असते. जसे महाराष्ट्रातल्या भाविकांसाठी जेजुरी प्रिय, तसे सिन्नरकरांसाठी स्थानिक पातळीवर प्रिय असलेले दैवत म्हणजे ढग्या डोंगर येथील खंडेराव महाराजांचे मंदिर. अतिशय प्राचीन अशा या मंदिरात दर्शनासाठी नैवेद्य दाखवून देवाच्या नावाने भंडारा उधळण्यासाठी भाविकांची रीघ लागली होती. माघ पौर्णिमेचे औचित्य साधून शहरापासूनच जवळच असलेल्या ढगा डोंगर नामक एका उंचच उंच अशा डोंगरावर वसलेल्या मंदिरामध्ये खंडेराव महाराजांची यात्रा रविवार दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी भरली होती. या यात्रेसाठी हजारो भाविक डोंगरावर चढून खंडेरायाचे दर्शन घेतात. या मंदिरात जाण्यासाठी दोन ते तीन मार्ग आहेत, परंतु वाहनाने पायथा गाठल्यानंतर शेकडो फूट पायी मार्गक्रमण करून मंदिर गाठावे लागते. खंडेराव महाराजांच्या मूर्तीचे दर्शन घेऊन घरातील टाक देवाच्या भेटीला आणणे, तळी भरणे, देवाला पुरी अथवा पुरणपोळीसह मेथीच्या भाजीचा नैवेद्य दाखवून नारळ अर्पण करून येळकोट येळकोट जय मल्हाराचा जयघोष करीत खोबरे आणि त्यासह भंडाऱ्याचे उधळण करीत धार्मिक विधींनी यात्रा उत्सव पार पाडतात. यानंतर गोडीशेव रेवडीचा प्रसाद रूपाने आस्वाद घेत वेळप्रसंगी डोंगराच्या निसर्गरम्य परिसरातच भोजन ग्रहण केले जाते. मात्र दुसरीकडे निसर्गाला हानी पोहोचणाऱ्या प्लास्टिकच्या पिशव्या आणि बाटल्यांचे कच साचलेले दिसतात. आधीच ओसाड होत चाललेल्या डोंगरांवर बंदोबस्त नसल्याने वावरणारे मद्यपी विडीकाडीच्या नादात उपलब्ध झाडाझुडपात वणवा पेटवतात. यात्रा ही शिस्तबद्ध आणि धार्मिक पद्धतीने पूर्वजांनी आखून दिलेला हेतू पूर्ण करणारी असावी इतकेच म्हणावेसे वाटते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.